कस्टमर म्हणजे कस्टमर असतो, मग B2B आणि B2Cमध्ये फरक का करायचा? बऱ्याचशा स्टार्टअप्स ओनरला हे कळत नाही की त्यांचा बिझनेस हा B2B आहे म्हणजे बिझनेस टू बिझनेस आहे की B2C आहे म्हणजे बिझनेस टू कस्टमर आहे. आणि याच्यामुळे मग तुमची marketing चुकते, तुमची प्राइसिंग चुकते आणि तुमचा जो कस्टमरला मेसेज जातो तो सुद्धा चुकतो. सो बघूया आपण B2B आणि B2C म्हणजे काय. सो B2B म्हणजे की तुमचा कस्टमर जर हा दुसरा व्यवसाय असेल तर ते झालं B2B. जर तुमचा व्यवसायामध्ये दुसरा कस्टमर हा डायरेक्ट जर कस्टमर असेल तर ते झालं B2C. आता काय फरक पडतो, तर जेव्हा तुम्ही B2B व्यवसाय करता तेव्हा तिथे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट या विषयावर बोललं जातं. पण जेव्हा तुम्ही B2C या बिझनेसमध्ये असता तेव्हा मग तुमची भावना, तुमची सर्व्हिस, तुमची प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. सो B2Bला हवं असतं प्रॉफिट आणि B2Cला हवं असतं फिलिंग. तुम्ही कोणाशी बोलताय हे जर तुम्हाला समजलं तर तुमचा सेल हा दुप्पट वाढतो. आमची प्रीमियम कम्युनिटी ZeroToFounder ही आजच जॉईन करा.